श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर इथं सकाळ झालेली आहे, स्वराजला दिलेला आहे काजू बदामची पावडर आणि त्याला देणार आहे आता दूध. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे घर मी का सोडत आहे. आता मला तुम्हाला तर माहिती आहे की मला सासरकडचं तर घर अजूनपर्यंत भेटलेलं नाही आहे. हे साहेब तिथं जाऊन बसलेले आहेत, परंतु अजून पावे तो त्यांना काही हिस्सा भेटलेला नाही आहे. आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की तुम्ही तिकडलं घर मागा, मस्त बांधा आणि आमच्या दोघांना तिथं घेऊन जावा. परंतु त्यांचं काही मला चिन्ह दिसत नाही आहे ते घर मागायचे किंवा बायकोला आणि मुलाला घेऊन जायचे. सो असो, तर तुम्हाला माहिती आहे की हे माहेरचं जे घर आहे हे मला हिश्श्यात मिळालं होतं आणि माझ्या पैशाने मी हे घर यूट्यूबच्या पैशांवर म्हणा किंवा प्रमोशन व्हिडिओवर जे काही माझे पैसे जमा झाले होते ना, तर नऊ ते दहा लाख मला तेव्हा घराचा खर्च आला होता आणि तेव्हा मी घर बांधलेलं होतं. आणि मस्तपैकी म्हणजे या घरात जेवढेही दिवस राहिलो खूप छान राहिलो आणि म्हणजे साधारणतः चार वर्ष राहिलो आम्ही या घरात. आणि अजून आता घराचा सौदा वगैरे होईपर्यंत समजा पाच वर्ष पूर्ण होतील. तर या घराचा आणि माझा समजा जो साथ आहे तो पाच वर्षाचा किंवा सहा वर्षाचा. तर मी हे घर का विकणार आहे याचं मला तुम्ही काल लाईव्हमध्ये पण प्रश्न विचारत होते की ताई एवढं सुंदर तू घर बांधलं ते का विकत आहे. तर त्याचं कारण आहे की मला इथं राहायचं नाही किंवा मला करमत नाही आहे. अजून भरपूर कारणं आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं सकाळ झाली होती आणि स्वराजला शाळेत पाठवायचं होतं. थंड तर भरपूर आहे, परंतु कसं आहे आपण जर थंडी थंडी करत बसलो तर मग मुलांचं जे रुटीन आहे ते हे होऊन जाते. आणि तसं पण स्वराजचं ना मी कुठं कुठं गावाला जातो त्याच्यामुळं ना भरपूर नुकसान होत आहे शाळेचं. तर म्हटलं जेवढ्या दिवस पाठवणं होते तेवढ्या दिवस तरी पाठवायचंच. तर इथं ना सकाळ झाली होती, स्वराजसाठी हीटरमध्ये पाणी लावून दिलेलं आहे, स्वराजला दूध वगैरे दिलेलं आहे आणि मी करते इथं पालकपुरी. तर पालकपुरीमध्ये मी टाकलं होतं आपला पालक असते ना तो पेस्ट करून टाकला होता, तीळ, तिखट, मीठ आणि हळद. तर आता मी करत आहे इथं पालकपुरी. तर त्याचं असं झालेलं आहे की माझा जो मोठा भाऊ आहे तो खाली खाली राहत होता, परंतु मग ते आमचं आणि पटलं नाही, त्याच्यामुळे माझा मोठा भाऊ त्याच्या बायकोला घेऊन वेगळा राहतो. परंतु आता त्याला दुसऱ्या गावाला शिफ्ट व्हायचं आहे आणि तिथं त्याला जागा वगैरे घ्यायची. आणि त्याचं स्पष्ट मत आहे की मी इथं राहायला येणार नाही, एवढ्या छोट्याशा घरात माझं राहणं होत नाही, त्याच्यामुळं मला इथं राहायचं नाही आहे. मग माझी आई आणि तुम्हाला माहीत आहे प्रत्येक आईचा जीव प्रत्येक मुलामध्ये सारखाच असतो, त्याच्यामुळे माझ्या आईचं असं मत आहे मी मेल्यानंतर जो तो जर इथं राहायला आला नाही, त्याची बायको इथं राहायला आली नाही, तर माझा मुलगा वनवन फिरत राहणार, मग त्याला घर राही नाही राहिला, मग तो शेवटपर्यंत भाड्याच्याच घरात राहणार का, असं तिचं मत आहे. म्हणून मग मी याच्यावर सोल्युशन काढलं की हे घर आपण विकून टाकायचं.
तर स्वराजला सोडून आल्यानंतर सगळ्यात अगोदर बेड वगैरे पडलेला होता तो मी काढून ठेवला आणि इथं मी आलेली आहे आता. तर हे आहे माझे प्रमोशन व्हिडिओचे बॉक्स. तर याच्यातलं जे काही प्रमोशन झालेलं आहे ना ते मी एका साईडने काढून ठेवत असते. जे माझ्या आईला आवश्यक आहे ते माझ्या आईला देत असते. तर स्वेटर वगैरे आलेलं होतं, मला भरपूर स्वेटर आहे, मला काही स्वेटरची आवश्यकता नव्हती. तर याच्यातले जे जाळी वगैरे, खिडकी साफ करायचा ब्रश झाला, अजून मेहंदीचं ते स्टिकर झालं आणि स्वेटर आणि एक साडी ते मला आईला द्यायची होती, तर ते मी वेगळं काढून ठेवलेलं होतं. आणि याच्यातले काही असे प्रोडक्ट होते जे स्वरासाठी बोलावलेले आहे. आता स्वराला व्हाईट कलरचं हे जॉकेट आहे ना ते पाहिजे होतं, का व्हाईट आणि ब्लॅक, तर मी दोन दोन्ही कलरचे बोलावले आले आहेत, परंतु हे उशिरा आलेले आहे. आताच मी स्वराची भेट घेऊन आलेली आहे आणि ते न त्याच्यानंतर हे आलेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. व्हाईट कलरचं कोणत्या पण ड्रेसवर खूप छान दिसते आणि फॅन्सी आहे. तर असं आहे, त्याच्यामुळे माझं असं मत आहे की हे घर आमचं समजा सतरा अठरा लाखाला जरी गेलं तर आमच्या दोघा भावांना अर्धे अर्धे पैसे येणार, म्हणजे सात सात लाख किंवा आठ आठ लाख. त्या ते तर त्याचे पैसे मी त्याला देऊन देणार. मग ते त्याला जिथं वाटणार, त्याच्या बायकोची संमती जिथं असणार किंवा त्याची लाईफ जिथं सेटल झालेली आहे त्या ठिकाणी तो स्वतःचा प्लॉट बांधणार, म्हणजे फ्लॅट घेणार किंवा घर बांधणार, म्हणजे त्याचा हिस्सा त्याला भेटून जाणार. माझ्या मनात पण ही खंत राहणार नाही की माझ्यामुळे माझा भाऊ वेगळा राहत आहे किंवा माझ्यामुळे माझा भाऊ बेघर झालेला आहे. आणि मेन म्हणजे माझ्या आईचा जेव्हा जीव जाणार ना तेव्हा शांततेनं जाणार, नाही तर मग कसं तिचा जीव अडकणार, बापरे माझा मुलगा भाड्याच्या घरात राहतो, भाड्याच्या घरात राहतो. आणि माझ्या आईसाठी मी हा डिसिजन घेतलेला आहे आणि सर्व काही समजूतदारपणाने घेतलं पाहिजे, नाही तर मग कसं आपल्यातच भांडण होतो. कसं पैसा आहे ते माणूस कमवून घेतो, परंतु एक वेळा नाती खराब झाली ना ते माणूस कधीच कमवू शकत नाही. तर हे सर्व मी माझ्या भावासाठी आणि माझ्या आनंदासाठी पण करत आहे. आणि तसं पण आता स्वराचं नवोदयची एक्झाम झाली की तिला पण पोलीस भरती वगैरे मारायची आहे. आणि माझं जे गाव आहे एवढं मोठे म्हणजे हे नाही झालेलं आहे, इम्प्रूव्ह नाही झालेलं आहे. आणि जेवढ्या मोठ्या सिटीमध्ये आपण राहू ना तेवढ्या मोठ्या सिटीमध्ये मुलं जास्त हुशार बनतात किंवा कॉम्पिटिशन वाढतात. तर इथं ना सर्व किचन मी क्लीन करून घेतलेली आहे. आणि आज मला एक प्रोडक्ट आलेलं होतं जे की किचन क्लीनर होतं, तर त्यांनी मी मस्त शेगडी वगैरे स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आज माझ्या विदर्भातली कढी गोडीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या आईच्या हातची. तर तुम्हाला माहिती आहे आता गणित नसल्यामुळे ना मला काही स्वयंपाकाचं टेन्शनच नाही आहे. तर आईने कणिक वगैरे लावून दिलेली आहे आणि आता आई कढी गोडे करणार आहे. तर तुरीच्या शेंगाचे दाणे असतात ना त्या ते काढले आईने, भाजले आणि त्याची पेस्ट काढली, त्याच्यामध्ये थोडीशी मेथी टाकली, थोडंसं बेसन टाकलं, त्याच्यानंतर तिखट, मीठ, धनिया पावडर, हळद हे सर्व टाकलं. आणि हे दही आहे, याच्यात बेसन, हळद आणि मीठ टाकून ठेवलं आणि ते फेटून घेतलं. तर आता इथं आई भाजीची तयारी करत आहे. तर हे ते क्लीनर आहे, म्हणजे ज्याच्यामुळे ना भरपूर काही तुम्ही स्वच्छ करू शकता. गॅसची शेगडी असो, ओटा असो, त्याच्यानंतर हे शावर असो, नळ असो, बेसिंग असो, एकदम चकाचक सर्व काही निघून येते. तर आईने आता त्या पेस्टमध्ये थोडंसं बेसन मिक्स केलेलं आहे आणि आज आपण विदर्भाचे झणझणीत आणि मस्तपैकी कढी गोळे खाणार आहोत. तर आता आईने त्याच्यात हळद, तिखट, मीठ आणि जिरं वगैरे टाकून दिलेलं आहे आणि मला सांगत होते की अशा पद्धतीने. आणि तसं पण आता गणेशजी नसल्यामुळे मी काही स्वयंपाक करत नाही, फक्त स्वराजचा सकाळचा टिफिन करत असते, नंतर आई स्वयंपाक वगैरे करत असते. त्याच्यामुळे माझी ना मज्जाच मज्जा आहे. आणि तसं पण आईच्या हातचं मला जेवण एक पोळी जास्तच जात असते. तर तुम्ही आईच्या रेसिपीला नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता इथं कढी जी आहे ना ती आईने केलेली आहे आणि कढीला उकळी आलेली आहे. आणि कढीला उकळी आल्यानंतर आईने अशा पद्धतीने गोळे केले होते, सात ते आठ गोळे झाले होते आणि ते गोळे ना कढीमध्ये सोडून दिलेले आहे. म्हणजे जशी आपली कढी उकळी येते ना तेव्हा हे गोळे सोडून द्यायचे आणि पाच ते दहा मिनटं अशी उकळू द्यायची कढी, जेणेकरून हे जे गोळे आहे ना मस्तपैकी आतून शिजून येतील. आणि जेव्हा हे गोळे आहेत ना असे फुटबॉलसारखे वर उडतात ना तेव्हा समजून जायचं की आता आपली कढी तयार आहे.
Hello friends, welcome back to my channel my lifestyle Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर जस्ट मी मिशोचा एक व्हिडिओ केलेला आहे.
मम्मा
हो हो थांब. आणि आता आम्ही जाणार आहोत, कुठं जाणार आहे पिल्लू?
घुमाले
घुम्याले. सामा कर सामा, झुकेगा नाही.
चुकेगा नहीं साला.
ओ my God,
mamma चकना देना चुकेगा नहीं साला.
चष्मा लावून देऊ. ओके ओके, चला तर आता या पुष्पाला मी तयार करणार. तसं नका करू बेटा. तर आता आम्ही जात आहे कुठे? तर आम्ही जात आहोत मेला दिन का आता है एक बार,
नहीं मम्मा घुमाले चाललो आता.
घुम्याले चाललो आम्ही. ओके, तर चला, ती गरम पाणी लावून दिलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी आता ड्रेस. ओके,
तर माझ्या आईचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची माझी इच्छा आहे, बरोबर ना. तर हा ड्रेस तो आहे जो गणेशजीने मला दिलेला होता. तर तो ड्रेस वगैरे आता मी म्हणजे घडी वगैरे करून ठेवलेला होता, कारण की याला बाया वगैरे लावायची आहे. माझं ना सर्व सेटल आहे, व्यवस्थित आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. फक्त एकाच ठिकाणी मी मात खाल्लेली आहे, ते म्हणजे मी माझ्या घरच्या सर्व मेंबरला सुधरू शकली, समजा सर्वांचं मी प्रेम जिंकू शकली, सासरचं म्हणा, माहेरचं म्हणा, भावांचं म्हणा. परंतु एकाच ठिकाणी माझ्या नशिबाने मात खाल्लेली आहे, ते म्हणजे नवरा. माझा नवरासुद्धा व्यवस्थितच आहे, परंतु त्याला ना फ्रीडम पाहिजे. त्याच्यामुळं ना काय करावं त्याच्यासाठी, क-, त्याला कोणत्या भाषेत समजून सांगावं ना मला हेच कळत नाही. सो असो, तर आता यात्रा आहे आणि यात्रा आता जाणार आहे म्हणून ना मी आईला घेऊन गेली होती यात्रेत. तर स्वराजसाठी तलवार घेतली आणि हे दोन खेळणे घेतलेले आहे माझ्या मोठ्या भावाच्या मुलांसाठी, कारण त्यांना पण खेळणे आवश्यक आहे, आता यात्रा जाणार आहे म्हणून. तर खेळणी वगैरे घेतलेली आहे आणि खेळणी घेतल्यानंतर आलेला आहो आम्ही पाळण्यात बसण्यासाठी. तर आता स्वराजला खूप इच्छा होती पाळण्यात बसायची. आणि कसं आहे की प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची माझी एक इच्छा आहे. तर स्वराजना मस्तपैकी एरोप्लेनमध्ये बसून दिलेला आहे, परंतु स्वराजची भरपूर आठवण येत होती, कारण स्वरा जर असती ना तर तिने कित्येकदा मला पाळण्यात बसायला घेऊन गेली असती. त्याच्यानंतर आम्हाला अजून एका पाळण्यात बसायचं होतं. मी तिकीट काढले, पण नेमकं आम्ही आत गेलो ना आणि तो पाळणा चालू झाला. त्याच्यामुळे स्वराजचं झालं इथं रडणं चालू की आता मम्मा मला बसवणारच नाही. परंतु असं काही होणार का की पाळण्यात मी बसवणार नाही म्हणून. नंतर मस्तपैकी आम्ही तिकीट काढले दोन, आणि आधी ना ऐंशी ऐंशी रुपये तिकीट होतं बापा, पण आता मस्तपैकी चाळीस चाळीस रुपये होतं. त्याच्यामुळे ऐंशी रुपयात आम्ही दोन तिकीटं काढले आणि तिघं बसलो. आता स्वराज हाफ तिकीट असल्यामुळे तो ना आमच्यासोबत फ्रीच होता, त्याच्यामुळे या पाळण्यात आम्ही बसलेला आणि गर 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 पाळणा चालू झाला. आम्ही लय म्हणजे लय एन्जॉय केला आणि आईची स्माईल तुम्ही बघू शकता. आणि कसं आहे, आपण लहान असताना आपल्या आईबाबांनी आपली प्रत्येक इच्छा पूर्ण केलेली आहे, त्याच्यामुळे आता आपण मोठे झाल्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा आपलं कर्तव्य आहे असं मला वाटते. बाकी तुमचं काय मत आहे ना ते कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. तर इथं आता तर पाळणा झालेला आहे चालू आणि मस्त मस्त एन्जॉय केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आईचा आनंद तुम्ही बघू शकता किती छान आहे. आणि आईमुळे मला भरपूर सपोर्ट मिळते मिळतो, भरपूर कामाचा मला आधार मिळतो, चहा आयता मिळतो, जेवण आयतं मिळतं. त्याच्यामुळं माझं पण कर्तव्य आहे आईची प्रत्येक इच्छा पूर्ण करणं. तर त्याच्यामध्ये बसल्यानंतर आम्ही आता फायनली इकडं आलेलो आहो, म्हणजेच की कुठं तर दुसऱ्या याच्यात बसायला, आणि याच्यातसुद्धा भरपूर आनंद घेत. सर्व यात्रा फिरलो, खेळणी घेतली, त्याच्यानंतर भरपूर पाळण्यात बसलो. आणि आई म्हणे चल चल लवकर स्वयंपाक राहिला स्वयंपाक राहिला. मी म्हटलं अगं बाई एक दिवस तुला सुट्टी, तुला आराम. तर मस्तपैकी आईने इथलं घेतली घेतली होती मिक्स भेळ आणि स्वराज खात होता बुड्डी का बॉल. मी घेतलेलं होतं माझ्यासाठी छोले आणि पॅटीस, छोले भटुरे आणि पॅटीस काय असते ना ते घेतलेलं होतं. गरमागरम आम्ही एन्जॉय केला, खाल्लं. त्याच्यानंतर आम्ही घरी निघतच होतो तर मग काय स्वराज अजून बोंबलला मला ट्रेनमध्ये बसायचं आहे. मग काय बाबा त्याला पुन्हा एकदा एका ट्रेनमध्ये बसूनच दिलं. म्हटलं तू आनंदच घेऊन घे, कारण आता दोन दिवसात यात्रा जाणार आहे. तर असं आहे माझं घर विकायचं कारण. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहो यात्रेतून घरी. टी टू ठी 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 ठू ठी टी ठू ठी ठी ठू ठी ठू ठू.
लय मजा केली यात्रेत, भरपूर पाळण्यात बसलो, भरपूर खेळणे घेतलं. आणि लहानपणी कसं आपल्याला एवढं शौक पूर्ण करायला आईबाबांकडे पैसे नव्हते, परंतु आज आपण स्वतःचे तर शौक पूर्ण करू शकतो. त्यासोबतच आईला पण प्रत्येक पाळण्यात बसवणे, सर्व घेऊन देणे. माणसानं एवढं तरी कमावलं पाहिजे की आपल्या मुलांची आणि आईची प्रत्येक इच्छा पूर्ण करता आली पाहिजे, बरोबर?
Bye bye.
अरे अरे तसं नको करू ना, ॲटोमॅटिक हलते ना ते. हे कशाने आणलं?
पाटखाजासाठी.
पाटखाजव्याले. तर एवढं आणलेलं आहे आम्ही. दूध पण आणलेलं आहे सकाळसाठी.
Doggy bye.
हो, डागी बघा बसा हलतो. चला आता आता आम्ही चहा वगैरे घेतो.
मम्मी अगुंदी.
ओके, तर चला
हेच घेतो.
चला या फ्रेंड्स, या चहा घ्यायला. बघा यात्रेत आम्ही चहा घेतला पण आमचं पोट नाही भरलं. बाहेर आम्ही खाऊन आलेलो आहोत, पण आमची चहाची भूक राहिलेली आहे. तर आता आम्ही चहा घेतो आणि स्वराजला झोपून देते आणि मी पण झोपते. तर चला, होता असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.